साऊथ इंडियन रेसिपी तर कोणाला आवडत नाहीत, तर अशीच एक झटपट तयार होणारी रवा इडलीची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि या भांड्यामध्ये आपण एक वाटी भरून रवा घालून घेतलेला आहे. अर्धी वाटी पोहे घालून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने पाऊण वाटी दही घालून घेतलेले. फ्रेश दह्याचाच वापर या ठिकाणी केलेला आहे. नंतर त्याच वाटीने पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले. आता मिक्सरचं आपण झाकण लावून घेणार आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून आणणार आहे. तर एकदम बारीक असं हे मिक्सरला फिरवून आणायचे. तर या पद्धतीने हे मिक्सरला छान बारीक असं हे फिरवून आणलेले. नंतर आपण एका स्टीलच्या बाउलमध्ये हे सर्व पीठ काढून घेणार आहे. तर पाहू शकताय तुम्ही, खूप बारीक असं हे पीठ तयार करून घेतलेले. नंतर आपण हे पीठ हाताने छान असं फिरवून घेणार आहे, म्हणजे ह्यात हवेचे कण मिसळल्यामुळे इडली हलकी व्हायला मदत होती. तर एकाच दिशेने हे हाताने छान असं फिरवून घेतलेले. अगदी 1 ते 2 मिनिट हे पीठ छान असं हाताने फेटून घ्यायचे. नंतर 20 मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून पीठ छान भिजवून घ्यायचे. तोपर्यंत आपण ह्याच्यात घालण्यासाठी एक मसाला बनवणार आहे. तर त्याच्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल घातलेले, अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा भरून उडदाची डाळ, 1 चमचा भरून हरभऱ्याची डाळ, पाव चमचा हिंग आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या याही घालून घेतल्या. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घालायचे. ही फोडणी छान अशी ही परतून घ्यायची, तांबूस रंग होईपर्यंत छान ह्या डाळी भाजून घेतलेल्या आहेत. नंतर आपण यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट केलेला घालून घेतलेला आहे. तर यामध्ये तुम्ही मुलांना न आवडणाऱ्या भाज्या पण घालू शकताय, गाजर, वाटाणा, कोबी वगैरे. नंतर छान असा हा कांदा भाजून घेतलेला आहे.
आणि आता हे मिश्रण थंड करायला ठेवायचे. थंड झाल्यानंतर आपण या पिठामध्ये हे मिश्रण घालून घेणार आहे. तर पूर्ण हे जे आपण मिश्रण बनवलेले ते या पिठामध्ये घालून घेतलेले. परत एकदा छान मिक्स करून घेतलेले हे मिश्रण घातल्यानंतर. आणि आता आपण यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे आणि अर्ध लिंबू याच्यावर पिळून घेणार आहे, म्हणजे इडली छान अशी फुगल्या जाते. नंतर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. परत एकदा हे मिश्रण छान हलवून घ्यायचे. पीठ छान असं मिक्स करून घ्यायचे, कारण सोडा घातलेला आहे आपण, तर सोडा छान असा मिक्स झाला पाहिजे या पिठामध्ये. तर हे पीठ तयार झालेले. आता आपण इडली बनवण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेले आणि पातेल्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतले. पाणी उकळल्यानंतर आपण एक जाळी ठेवून घ्यायची आणि या जाळीला आपण थोडंसं तेल लावून घेतलेले. आता चमच्याच्या साहाय्याने एक चमचा भरून हे मिश्रण आपण या जाळीवर घालून घेतोय. तर अगदी झटपट तयार होत आहेत ह्या इडल्या आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचे. 3 ते 4 मिनिट मीडियम गॅसवर ही इडली छान अशी वाफवून घ्यायची आपल्याला. नंतर 4 मिनिट झालेले आहेत आणि सुरीने चेक केलेले, तर सुरीला कुठेही हे पीठ चिकटलं नाही, इडली तयार झालेली आहे. तर ही तयार झालेली इडली तुम्हाला काढून दाखवते. तर खूप छान अशा इडल्या झटपट तयार होतात. नाश्त्यासाठी टेस्टी असा हा पदार्थ तयार होतो. तर याच पद्धतीने दुसरी इडली मी घालून दाखवते तुम्हाला.
तर अशा पद्धतीने सर्व इडल्या करून तयार झालेल्या आहेत. इडलीसोबत चटणीची रेसिपी पण आपण पाहणार आहे. तर याच्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. एक चमचा भरून तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी भरून डाळे घालून घेतलेले. तर हे थोडेसे डाळे तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर आपण यामध्ये 1 इंच आलं घालून घ्यायचे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 सुक्या लाल मिरच्या आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. परत एकदा हे मिश्रण छान असं परतून घेऊया, म्हणजे लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून कच्ची कैरी घालून घेतलेली आहे. कैरी घातल्यामुळे चटणीची चव खूप छान लागते. आता हे मिश्रण थंड करायला ठेवायचे. थंड झाल्यानंतर आपण चटणी बनवणार आहे. तर चटणी बनवण्यासाठी हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच भांड्यामध्ये काढून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आणि अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचे. परत एकदा मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून हे छान असं चटणी फिरवून आणायची. तर या पद्धतीने ही चटणी मिक्सरला फिरवून आणलेली आहे. आता आपण चटणीला तडका देणार आहे. तर तडका पॅन घेतलेला आहे आणि तडका पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल घेतलेले आहे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाव चमचा हिंग आणि 2-3 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहेत. छान ही फोडणी आपण या चटणीवर घालून घेतलेली आहे. फोडणी घातल्यामुळे चटणीची चव छान लागते. तर तयार झालेली आहे ही चटणी. तर या इडलीसोबत याची चव खूप छान लागते. थोडीशी कैरी तुम्ही या चटणीमध्ये घालून पहा, खूप छान चव लागते. तर तयार झालेली इडली सर्विंग डिशमध्ये काढून घेतलेली आहे आणि चटणीसोबत सर्व केलेली आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.